नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी जवळपास आपण आहे ना 7:45 वाजता आपण एवढं उतरलो मित्रांनो. तर दिनेश आला ना, आपल्या मावशीचा मुलगा दिनेश आपल्याला घ्यायला आला. तर मावशीच्या घरी गेलो, आंघोळ वगैरे केली, फ्रेश फ्रेश झालो. आता तिथून आपण नाश्ता पाणी करून आपल्या गाडीला पेट्रोल टाकलं आणि निघालो घराकडे चाललो. तर जाऊ घरी जाऊ आता आणि झोप बसमध्ये काय म्हणा पूर्णपणे झोप झाली नाही मित्रांनो. कारण काय गाडीमध्ये किती झोपलं ना मला झोप होत नाही, कारण काय गाडी हालचाल होते कंटिन्युअसली, त्याच्यामुळे झोप काय एवढं झालं नाही व्यवस्थित. डोळे आता पूर्णपणे अटकताय. पण एकदा घरी जाऊ आता, घरच्या कामाचं नियोजन बघू, संपूर्ण कामाचं व्यवस्थित नियोजन करून घेऊ आणि नंतर निवांत झोप मारू आपण आता. चला पहिले एकदा आता आपण घराकडे पोहोचायचा प्रयत्न करू आपण. वाट बघता वैरणीची. तर गिन्नी गवत काय तोडलं नाही, गिन्नी गवत तोडू गाईंना वैरण करू, कारण का कालसाठी आपण वैरण ऑलरेडी करून गेलो परवा दिवशी आपण. तर काल वैरण करून गेलं, आता वैरण गिन्नी गवत तोडून वैरण करून घेऊ, त्यांना कुठे खायला टाकू. आपल्या घरामागं जे कांदे तर गवत खूप झालं झालं तिकडे, फक्त तणनाशकाची फवारणी करायची बाकी. तिकडे गोल मारायला सुरुवात करू आपण.
चला, गाईना कुट्टीची काय गरज सध्या नाही आता, कारण का अक्कांनी घास खूप कापून ठेवला आहे. तर आपण नाही का घरामागं औषध फवारणी करायची, फवारणी करून घेऊ पहिले एकदा आणि मग झोप मारून निवांत आराम करू आता होतो, कारण की डोळे अटकतात खूप. तर पहिले काही ना तर औषध फवारणी करू. अक्कांनी घास कापून झाला, घास टाकून देतील, आपण फवारणी सुरुवात करून देऊ लगेच.
मित्रांनो, औषध फवारणी केली, जेवण केलं, झोप मारली होती मित्रांनो. कारण काय रात्रीची गाडीची दगदग आहे ना, ऑटोमॅटिक झोप येत होती पूर्ण. मी झोपलो, शिवा झोपला होता. शिवा आत्ता मी आम्ही दोघं आत्ताच उठलो बरं का. आता आपल्याला दोन पंप औषध फवारणी करायची कांद्याला. गोल संपून गेला तर शरद बोल सांगितलं आणायला, त्यांनी आणलं आहे. आता त्याच्याकडून गोल घेऊन येऊ. राहिले दोन पंपाची फवारणी करून टाकू. आता आपलं पंप पण सोपन बनवून नेला आहे, ते पंप पण आणावं लागेल. पहिले एकदा गोल घेऊन आपण शरद भाऊकडनं.
होतं झालं आवरलं पटकन बरं का, कारण का मोबाईल चार्जिंग पण शूट काही केलं नाही. गाईवरती बांधून दिलं, बकऱ्यावरती बांधून दिलं बरं मित्रांनो. संध्याकाळी तिकडे सूर्य मावळतील चालला, शिवा गेला वरती, पिंटू होता तिकडे खेळत बसलाय, तिकडे गहू गोळा करता आमचं तिकडे तिकडे खेळत बसलाय. आपल्या गहून ते झाकून ठेवलं इकडे बरं का, गोण्या लोड करून ठेवल्या, गोण्या भरून ठेवल्या. उद्या नाही का दिवसा सकाळी आपल्या गोण्या घरात टाकून इकडं. अख्खा घास कापते मित्रांनो. सूर्य गेला मावळतीला आणि मग चंद्रमामाचं पण आगमन झालं बरं का, चंद्र पण वरती आलाय. ठीक आहे चला मित्रांनो, मावळतीचा त्या व्हिडिओ थांबा. हा व्हिडिओ थोडा खूप छोटा झाला, ठीक आहे, काय अडचण नाही, कारण का आज झोपत होतो, कारण डोकं गणगण करत होतो पूर्णपणे. तर या व्लॉगमध्ये थांबा. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला की सबस्क्राईब करा.